कृषी पर्यटनासाठी आपल्याकडे चंदन भडसावळे आले, त्यांचं सगुना फार्म सगळ्यांना माहीत आहे. हा खरोखरच युनिक प्रयोग आहे आणि याला सध्या आपण सगळेजण जाणता की शेती हा क्रायसिसचा विषय झाला आहे, म्हणजे शेती किंवा शेतकरी हे अडचणीत असतात. तर याची सांगड पर्यटनासाठी जाणारा जो मिडल क्लास आहे त्याची एक अनास्था असते, अरे काय ते शेती नको, नोकरी पाहिजे, असं जे बोललं जातं. तर तो दृष्टिकोन कसा बदलवता येईल आणि त्या दृष्टीने तुमचे स्वतःचे अनुभव आणि प्रयत्न याच्यावर तुम्ही जरा.
अच्छा, नमस्कार. एक म्हणजे कृषी पर्यटन हा जो विषय आहे हा आपण सगुणा बागेमध्ये 1985 पासून करत आलेलो आहोत आणि त्याची सुरुवात सगुणा बागेमध्ये 1985 साली आणि सापांमुळेच ती झाली ॲक्च्युली. तर साप बघायला लोक आपल्याकडे पूर्वी यायचे, त्याचं विष आपण हत्तींना द्यायचो, त्याच्यानंतर ते फॉरेस्टवाल्यांनी आपलं बंद करून टाकलं. पण त्याच्यानंतर हळूहळू आपल्याकडे पर्यटक यायला लागले आणि कृषी पर्यटनाला सुरुवात झाली. तर आम्ही दरवेळेला असं सांगत असतो सगळ्यांना की आपल्याला शाळेमध्ये शिकवतात, तुम्ही जो एक प्रश्न विचारला की कृषी पर्यटन शेतीमध्ये एक प्रकारे ग्लॅमर कमी आहे, शेतीमध्ये तरुण वर्ग फार कमी येत आहे. म्हणजे शेतकऱ्याचा जो मुलगा आहे तर शेतकऱ्याला असं वाटत नाही की त्याच्या मुलांनी परत शेतीमध्ये यावं. तो कुठेतरी 15,000ची नोकरी जरी त्यांनी केली तरी त्या शेतकऱ्याला ते पुरेसं वाटतं. किंवा शेतकऱ्याच्या मुलाला खरोखरच लग्न करायला मुलगीसुद्धा मिळत नाही आणि खरोखर सध्या परिस्थिती आहे. किंवा एखाद्या शेतकऱ्याला एखाद्या बँकेमध्ये जाऊन जर का सहज कर्ज काढायचं असेल तर ते त्याच्यासाठी खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. तर ह्या सगळ्याचं मूळ म्हणजे किंवा आपल्या सगळ्यांसाठी, किंवा तुम्ही AIला जरी आता विचारलं इंडियन फार्मर कसा दिसतो, तर तो हातावरती नांगर घेऊन आणि असं एकदम ते टिपिकल आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येणारं दृश्य आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्याच्यामध्ये असणारी लॅक ऑफ डिग्निटी किंवा प्रतिष्ठा. आणि आपल्याला जे शिकवलं जातं अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात की ज्या जगण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, पण त्याच्यामध्ये एक चौथी गरज आहे ज्याला आम्ही बोलतो प्रतिष्ठा. आणि ही जी प्रतिष्ठा आहे ही जर का आपल्याला मिळू शकली शेतकऱ्याला तर ती एक सहज सोपा मार्ग आहे, 0 रुपयात शेतकरी चालू करू शकतो, त्याला आपण कृषी पर्यटन असं म्हणू शकतो. कृषी पर्यटनामुळे आपल्याकडे जे शहरामधले जे लोक आहेत, आज माझं शिक्षण हे दोन चार युरोपमधल्या 2-4 देशांमध्ये झालं, मी अजून 5-6 देशांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं, इव्हन आफ्रिकेमध्ये सुद्धा काम केलं. आणि मला जगामध्ये मी जेव्हा पासआउट झालो तेव्हा अनेक ठिकाणाहून ओपन लेटर्स होते की मी तिकडे जाऊन काम करू शकतो. पण मी आज मुंबईपासून 50-60 किलोमीटर दूर अशा एका खेडेगावामध्ये सगुणा बागेमध्ये जाऊन काम करतो. आणि जेव्हापासून मी आलोय तेव्हा तिकडे 30-35 लोकं काम करत होती, आज तिकडे 200 लोकं काम करतात. आणि ही सगळी 200 लोकं ही स्थानिक लोकं आहेत, सगळे तरुण आहेत. आजूबाजूला 20-25 किलोमीटरवरती MIDC असली तरीसुद्धा आमच्याकडे 0 स्टाफ टर्नओव्हर आहे, जोपर्यंत आम्ही कोणाला काढत नाही. हे सगळ्या अनबिलिव्हेबल गोष्टी आहेत की हे कशा प्रकारे केलं जातं. आज जेव्हा मी आज इकडे आलेलो आहे, आमच्याकडे आज 800 विद्यार्थ्यांचे ग्रुप आहेत, आज आमच्याकडे 800 पाहुणे आहेत, ते सगळे सोडून मी इकडे आलो आणि मला एकही फोन न येता सगळी आपले जे स्थानिक कामगार आहेत ते सगळे मॅनेज करतायत. सो ह्या सगळं जे गोष्टी जे घडू शकतात, जसं की उदाहरणार्थ आपण बोलू शकतो की महाराजांनी एवढे किल्ले कसे बांधले, ते कसं मॅनेज करायचे सगळ्या गोष्टी, ह्या आपल्या ग्रामीण गोष्टीमध्ये सगळ्या ॲक्च्युली उत्तरं आहेत. आपल्या शेतीमध्ये सगळी उत्तरं आहेत. शहरी लोक जेव्हा आपल्याकडे येतात शेतावर, ते आपल्याला खूप मोठा एक म्हणता येईल की आपल्याला प्रतिष्ठा देऊन जातात. पैसे तर मिळतातच ऑफकोर्स, पण त्याचबरोबर बाबा तुम्ही छान काम करताय. आपल्यापैकी काही लोक आलेली असतील, सर आपल्याकडे आलेले आहेत, लिमये सर आपल्याकडे आलेले आहेत आणि पर्यटनाची आपल्याला खूप साथ असते. पाटील सर आपल्याला सतत मदत करत असतात. पण आपल्याला ही जी प्रतिष्ठा मिळते, ही प्रतिष्ठा आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून माझ्यासारखी तरुण मुलं परत शेतीकडे येतील आणि त्याच्यामुळे शेतीबरोबर आपण पर्यटन चालू करू शकतो. आणि not only that, आपण तिकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगारसुद्धा उपलब्ध करू शकतो. आज 200 लोक आमच्याकडे, जे मी म्हणलं खूप मोठी गोष्ट आहे, 200 लोक आमच्या इकडे काम करतात आणि महिन्याभरामध्ये तरी 5-1 हजार फॅमिली गेस्ट आपल्याकडे येतात. ओव्हरऑल 25,000 स्टुडंट्स आपल्याकडे दर वर्षाला येतात. सो हे सगळे जे आकडे आहेत हे आपण कृषी पर्यटनातनं करतो. आणि आम्ही काही फार वेल नोन होतो अगोदर किंवा आमच्याकडे काही मोठी जागा आहे म्हणून करू शकलो असं काही नाही. कोणताही शेतकरी कृषी पर्यटन करू शकतो. जसं पाटील साहेब सुद्धा म्हणाले की आता एक्सपिरियन्शियल सगळं आहे. आम्ही आमच्या इकडे जगामधली एकमेव राईड देतो, म्हणजे जी दुबईमध्ये काय कुठच्याही देशामध्ये देत नाही, म्हणजे म्हशीवरची राईड. आम्ही लोकांना म्हशीवर बसवतो पाण्यामध्ये. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपापले जे ग्रामीण गाव आहेत जिथे म्हशी धुण्यासाठी लहानपणी म्हणजे जायचं आणि त्याच्यावरती म्हशीवर बसायचं, कोणती तरी त्यातल्या त्यात मवाळ म्हैस असते ती. सो म्हशीवरची राईड आम्ही देतो, ही राईड आम्ही लोकांना देतो. अशा मी अगदी छातीठोकपणे सांगू शकतो की कोणी दुबईचा राजा नाही देऊ शकत ही राईड. सो अशा राईड्स फक्त आपला ग्रामीण शेतकरी देऊ शकतो. आम्ही कोकणातले आहोत, कदाचित विदर्भातला अजून काहीतरी वेगळं काहीतरी करू शकतो, मराठवाड्यातलं अजून काहीतरी वेगळं काहीतरी. सो हा प्रत्येक एक्सपिरियन्स फक्त शेतकरी देऊ शकतो आणि प्रचंड पोटेन्शियल, प्रचंड म्हणजे प्रचंड. आमच्या इकडे 6-6 महिने बुकिंग नसतं. सो इमॅजिन करा, एवढ्या लोकांची रिक्वायरमेंट फक्त मुंबईमध्ये. आमच्याकडनं पुण्यामधनं सुद्धा लोक आमच्याकडे खूप कमी येतात, येणारी लोक फक्त मुंबईची असतात आणि परदेशी पर्यटक सुद्धा आमच्याकडे शून्य आहेत. आमच्याकडे आताकडे तर फक्त डोमेस्टिक टुरिझमवर सगळं चाललेलं आहे आणि प्रचंड रिक्वायरमेंट आहे. जसं सरांकडे परब सर म्हणाले की आपल्याला 2-3 दिवस माणसांना ठेवायला पाहिजे, आमच्याकडे आठवडा आठवडा भरलेले असतात माणसं. सो हे आपण नक्कीच करू शकतो. कृषी पर्यटनामध्ये भरपूर हे.